शासनाकडनं जे युक्तिवाद सुप्रीम कोर्टात केला गेला आहे त्यात स्पेसिफिकली असं सांगितले आहे, सुप्रीम कोर्टात जरी सर्वे नंबर एकावन्न संदर्भात याचिका असली तरी सिडको आणि महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये शपथ पत्र दाखल करून सांगितले आहे की बिवलकर यांची सर्व जमीन ही पॉलिटिकल इनाम आहे. त्यामुळे हा जो पाच मार्चचा ठराव झाला तो इलिगल ठराव आहे, त्याला काही व्हॅलिडिटी नाही, हे विजय सिंघलांना माहीत होतं म्हणून ते शांत बसले. आणि त्यांनी काय मागणी केली एकनाथ शिंदे साहेबांकडे की आम्हाला चेअरमन द्या सिडकोला आणि चेअरमन जर आम्ही तिथं आलं तर हा पास करू. आणि मग घडामोडी सुरू झाल्या चेअरमन म्हणजे सिरसाटांची एंट्री करण्यासाठी. पण क्रोनॉलॉजी बघितली, रिव्हर्स क्रोनॉलॉजी याच्यामध्ये बघितली तर निर्णयाचा आधार सिडकोचा ठराव, ठरावाचा आधार नगर विकासाचे पत्र, नगर विकासाच्या पत्राचा आधार विधी व न्याय विभागाचा अहवाल आणि विधी व न्याय विभागाचा अहवालच जर सिडकोने नाकारला असेल, ही क्रोनॉलॉजी बघितली तर हा पूर्ण प्रस्ताव आणि ही पाच हजार कोटी रुपयाची जमीन जी बिवलकर परिवाराला या सरकारने आणि सिडकोने दिली ती इलिगली दिली आणि याच्या मागे नक्कीच पैशाचा कुठं ना कुठंतरी व्यवहार हा झालेला आहे.